शेतकरी कामगार पक्षाचे नवीन पक्ष कार्यालयाचा उद्घाटन समारंभ हे अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर बुधवार दिनांक 30/4/2025 रोजी सकाळी 10 वाजता पार पडला. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, जयश्री पाटील, माजी विरोधी पक्षनेता प्रीतम म्हात्रे, अतुल म्हात्रे, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील, माजी नगरसेवक रवींद्र भगत, देवा पाटील, रवी पाटील, जगदीश घरत, राजेश केनी, विजय पाटील, देवेंद्र मडवी, कृष्णा भोईर, विलास फडके, जयश्री घरत, दीक्षा जाधव, आनंदकुमार पाटील, प्रसाद पाटील सह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी एकनाथ शेठ म्हात्रे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
सर्वप्रथम मी सर्व पनवेलच्या नागरिकांना आणि शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना शुभेच्छा देत आहे. आज 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि कुठलाही मुहूर्त जर आपल्याला बघायचा असेल तर आपण ब्राह्मणाकडे जातो, पण आजचा जो मुहूर्त आहे या मुहूर्ताला कुठे जाण्याची आवश्यकता लागत नाही आणि अशा शुभ मुहूर्तावर आज या इथे ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. आणि जी सध्याची पनवेलची परिस्थिती आपण पाहतच आहे, गढूळ होत चाललेली आहे. कुणी केली का केली ते सर्व राजकीय कार्यकर्त्यांना आणि तुम्हाला पत्रकार बंधूंना चांगलेच माहित आहे. आता येणाऱ्या पनवेल महानगरपालिका असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या किंवा येणारी ग्रामीणची आता 2019 जी बांधणी चालू आहे त्याच्यामध्ये आता माझ्या अंदाजे तर 2029 ला नवीन विधानसभा आपली ग्रामीणची देणार असणार, म्हणजे ग्रामीणचा आपला एक आमदार नवीन तयार होणार. माझा अंदाज असणार की नवीन तयारी चालू आहे. शेतकरी कामगार पक्षाला मी तर निष्ठावंतच म्हणेन, कारण की मी शिवसेनेमध्ये असताना शिवसेनेमध्ये ज्याप्रमाणे काम करत होतो, शिवसेनेचे काम करण्याची पद्धती आणि शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते काम करण्याची पद्धती जमीन आसमानाचा फरक होता. आम्हाला शिवसेनेला कुठल्या पक्षाबद्दल वाईट बोलू नये, पण आम्हाला म्हणजे फक्त कागदोपत्रीच असतो, पण इथे प्रत्यक्षात मी अनुभवलेला आहे. ज्या वेळेस आता विधानसभा आणि खासदारकीची निवडणुका लागल्या त्यावेळेस माझे मित्र ज्ञानेश्वर पाटील नगरसेवक आहेत, त्यांची काम करण्याची पद्धती, मधुकर म्हात्रे, आमचे मित्र देवा मडवी साहेब यांनी ज्या प्रकारे सकाळ सकाळ आम्हाला उठून चला आपल्याला मिटिंगला जायचं आहे, चला आपल्याला प्रचाराला जायचं आहे, म्हणजे जी काम करण्याची पद्धती आहे, म्हणजे खरोखर निष्ठावंत कार्यकर्ता काय असतो म्हणजे शिकण्याचं असेल ना तर शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यापासून शिका. आणि मी खरोखर धन्यवाद देईन शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक नेत्याला का आपण असे युद्ध तयार केलेले आहेत का जर युद्ध जर झालं तर या युद्धामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक जो कार्यकर्ता आहे ना हा शिवसेनेप्रमाणे लढेल आणि दाखवून देईल का शेतकरी कामगार पक्ष काय आहे. मी आता आपल्यास एक बोललो मॅडम का येणाऱ्या 2029 ला 100% आपल्या ग्रामीणचा आमदारकी लागणार आहे. माझ्या अंदाजे तरी मान्य असणार आहे किंवा जर वरिष्ठ जे आपल्या सेंटरमध्ये जे सरकार आहे त्यांचं माहितच आहे, कुठला एखादा नेता जर स्ट्रॉंग होत चालला, ज्या प्रकारे आता प्रीतम म्हात्रे भले नवीन असताना सुद्धा त्यांनी उरणमध्ये दाखवून दिलं का एक नवीन कार्यकर्ता तरी काय मतदान घेऊ शकतो आणि कशा प्रकारे लढू शकतो. आणि कुठेतरी बीजेपीच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना भीती आहे का जर प्रीतम म्हात्रे साहेब आणि जर जय म्हात्रे साहेब जर 2029 ला परत जर ह्याच तयारीने जर ह्याच फोर्सने जर उतरले तर आम्हाला यांच्यापासून कुठेतरी म्हणजे हार मानण्याची आवश्यकता आहे. म्हणून त्यांनी काहीतरी प्रेशरच केला असेल, नाहीतर कोणी एवढा मोठा निर्णय घेणार नाही.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.